हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर जशा ताईन मला विचारताय कमेंटमध्ये की ताई याच्याबद्दल सांग, त्याच्याबद्दल सांग, तर मी सगळ्यांचं कमेंटचं रिप्लाय देणार आहे. व्हिडिओ मार्फतच मी देणार आहे. का तर म्हणजे आपण डायरेक्ट असं कमेंटचं रिप्लाय दिलं ना तर त्याच्यामध्ये एवढं समजून येत नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं डायरेक्ट व्हिडिओ बनवलेला आपल्याला पुरवतं आणि व्यवस्थित तुम्हाला पण समजतंय. तर मला ना मी ऑइल बनवलं होतं केसांसाठी, तर त्याच्यावर पण विचारलेलं की तू हेअर मास्क कसं बनवते, ते कसं लावतीये, काय काय तू यूज करतीये, हे सगळं आम्हाला सांग. तर जो तेल मी बनवलं होता ते तर मी तुम्हाला सांगितलं कसं बनवायचं ते आणि यूज कसं करायचं. तर मला ना म्हणजे जास्त ऑइल लावलेलं जमत नाही केसांमध्ये, तर मी रात्रीचं लावते आणि सकाळी धुवून घेते, म्हणजे जास्त वेळ मी ठेवत नाही. आणि हप्त्यातून दोन वेळेस तरी यूज केलं तरी चालतंय, आपल्याला कंटिन्यू वापरायचं नाहीये की डेली आपण म्हणजे लावून ठेवायचं आणि चिकचिक होतंय, आपल्याला नाही जमत, मला स्वतः जमत नाही म्हणून आहे ना मी रात्रीचं लावते, सकाळी धुवून घेते. तर खूप छान आपले केस ग्रोथ करतात. आणि म्हणजे जास्त म्हणजे असे पातळ असले किंवा म्हणजे जास्त असे ड्राय आपले केस राहिले ना तर त्याच्यासाठी मी हेअर मास्क बनवते आणि मी नेहमी लावते बरं का, म्हणजे हप्त्यातून एकदा तरी करते, कसं तरी वेळ काढून एकदा तरी मी हा हेअर मास्क लावते. आणि आज मला लावायचं होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं आणि तुम्हाला पण सांगावं की मी कसं बनवते आणि कसं यूज करते, काय काय मी त्याच्यात टाकते, हे सगळं काही मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. हे काही मी तुम्हाला दाखवते ना तर त्याच्यामध्ये ना काही चुकीचं नसतं. आणि मला असं नाही करायचं की माझं चॅनल ग्रोथ व्हायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला काही पण सांगतेय, पण जे मी यूज करते ना तेच मी तुम्हाला दाखवते. मला असं नाही वाटत की म्हणजे मी पुढे जायला पाहिजे आणि माझ्यामुळे जर तुम्हाला काही नुकसान झालं किंवा साईड इफेक्ट झालं तर ते मला अजिबात सहन होणार नाही. का तर मी खूप म्हणजे असं विचार करते ना तर दुसऱ्याला त्रास व्हायला नकोय, आपल्यामुळं अजिबात नकोय. म्हणून आहे ना जे काही माझं रिअल असते तेच मी तुमच्यासोबत शेअर करतेय. आणि एखाद्या ताईला असं वाटतंय की ही चॅनल ग्रोथ करण्यासाठी असं काही पण सांगतीये, काही पण दाखवतीये, ओव्हर ऍक्टिंग करतीये, काही पण ओव्हर दाखवते, तर असं विचार करताय. पण खरंच सांगते मनापासून, जे मी यूज करणार तेच मी तुम्हाला दाखवते आणि पहिल्यापासून करते म्हणून तुम्हाला सांगतेय, तसं विचार करू नका प्लीज. आणि मला कधीच असं वाटत नाही की माझ्यामुळं कोणाला त्रास व्हायला पाहिजे, की म्हणजे माझ्यामुळं जर मी जे दाखवते त्याच्यानं काही साईड इफेक्ट झालं किंवा काही नुकसान झालं तर मला एवढं वाईट वाटणार तेवढं कोणालाच वाटणार नाही, माहिती का. मला तसं जमत नाही हो, जसं म्हणजे विचार करताय ना तसं माझ्या अजिबात मनात राहत नाहीये. पण मी जे यूज करते ना तेच मी तुम्हाला दाखवते आणि रिअल तुमच्या समोरच मी करून दाखवते तुम्हाला की मी कसं यूज करते, काय करते म्हणून. तर मला पण त्रास झाला असता ना हो, मी काय तुम्हाला दाखवते त्याच्याबद्दल. तर असो, ज्या ताईंना बघायचं आहे त्याच्यासाठीच मी हे परत व्हिडिओ बनवते आणि हेअर मास्क कसं बनवते हे तुम्हाला आता मी दाखवते, न जास्त वेळ घालता. तर चला आता आधी तर मी ते सगळं काही काढून ठेवलं होतं, ते मी तुम्हाला दाखवते. थोडेसे तांदूळ घेतले, थोडीशी जवस आणि मेथी दाणं, कढीपत्ता आणि एलोवेरा. हा फ्रेश माझ्याकडे असतो, मी लावलेला आहे म्हणून मी फ्रेशच घेते. तुम्ही जर ते भेटते ना दुकानातून मार्केटमध्ये, ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि एक कांदा घेतला होता मी, तो पूर्ण रेड पाहिजे आपल्याला तेव्हाच घ्यायचा आहे. आणि दोन गिलास पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचंय आणि उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आहे ना तो छान असं अर्धवट शिजत नाही ना तोपर्यंत आपल्याला उकळायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला लावायचं आहे. पुढं प्रोसेस मी तुम्हाला सांगते की कसं करायचं म्हणून. तर हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी त्याला शिजवते. तर इथे ना गॅसवर आपल्याला ठेवायचंय. दोन गिलासाचं एक गिलास पाणी होत नाही, अर्धवट हे सगळं शिजत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तर मी इथे ना गॅस फुल केलाय, आता बघूया, जास्त नाही तर आपल्याला दोन तीन मिनिटांमध्ये ते छान असं शिजून जातं सगळं. आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सर मधून काढायचं आहे. मी पुढे तुम्हाला दाखवतेच आणि सगळं काही करून पण दाखवेल काय काय त्याच्यात अजून टाकायचं आहे ते. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. तर हे मस्त शिजलंय आणि आता आपल्याला गॅस बंद करायचंय. जोपर्यंत तो थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करायचं नाही, असंच त्याला सोडून द्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ते शिजलेलं आहे. जास्त आपल्याला गाळ करायचं नाहीये. तर पुढे तुम्हाला मी दाखवते, पहिले त्याला थंड होऊ द्या व्यवस्थित. पूर्णपणे आता थंड झालंय, थंडच आपल्याला काढायचंय, जास्त गरम आपल्याला काढायचं नाही. का तर जेव्हा आपण गरम टाकतोय ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तर तो उडतोय, म्हणजे झाकण ते फेकून देतोय आणि रिस्की असतं, तसं कधीच करायचं नाही. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सर मधून काढायचं आहे. तर मी याला ना एकदम व्यवस्थित पेस्ट बनवून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी पाणी अजिबात त्याच्यात टाकलं नाही, पाणी आपल्याला टाकायचंच नाही. का तर आपण जेव्हा लावतोय ना तेव्हा घट्टच पाहिजे, घट्ट लावलं ना तेव्हाच आपल्याला व्यवस्थित लावता येते, नाही तर पूर्ण चेहऱ्यावर खाली येते आणि ते चांगलं वाटत नाही. म्हणून अशाच पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. तर असं पेस्ट मी तयार केलंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो आपण तेल यूज करतोय ना ते टाकायचं आहे. मी ना जे बनवलेलं तेल आहेत ना घरी तोच मी त्याच्यात टाकते, का तर मला ते पहिल्यापासून सवय आहे तसंच तेल बनवून लावायची म्हणून मी तेच लावते. नाहीतर आपण त्याच्यामध्ये ना खोबऱ्याचं तेल सुद्धा टाकू शकतो, पण मी हाच तेल जो मी घरी तयार केला होता ना तोच मी टाकते. का तर डेली मी तो यूज करते, मग दुसरं तेल टाकण्यापेक्षा हाच बरा आहे. थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, जास्त काही टाकायचं नाही. तर तेल आपल्याला टाकावंच लागते, तेल खूप गरजेचं आहे, जो आपण यूज करतोय ते तेल टाकावंच लागते. तर अशा पद्धतीने मी हा पेस्ट बनवून घेतलाय. आता मला पूर्ण अप्लाय करायचा आहे. तर चला कसं लावायचं ते पण तुम्हाला मी दाखवते.
तर इथे ना व्यवस्थित सगळं आता मी मिक्स करून घेतलंय आणि आता मला लावायचं आहे. आपल्याला लेंथ पर्यंत लावायचं आहे, जेणेकरून आहे ना आपले केस जे रफ असतात किंवा ड्राय होऊन जातात थंडीनं तर ते व्यवस्थित राहतात आणि सिल्की आणि शायनिंग होतात. खूपच भारी आपले केस होतात, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर चला आता मी लावून घेतेय आणि आपल्याला व्यवस्थित लावायचंय बरं का. आणि जास्त घट्ट असतोय ना म्हणून ते खाली वगैरे पडत नाहीये. थोडंसं थंडीमुळे त्रास होतो आपल्याला, पण चांगलं दिसण्यासाठी तेवढं तरी आपण करू शकतो. आपले केस चांगले राहायला पाहिजे, पांढरे व्हायला नकोय. लवकर जर पांढरे झाले तर आपण कसं दिसणार हेच बायकायचं टेन्शन असतो. आणि कोणतंही शॅम्पू आपण यूज करतो, कोणतंही तेल लावतो, त्यांना लगेच आपले केस पांढरे होतात. पण असं घरी जर आपण काही ट्राय केलं ना त्यांना काहीच होत नाही बरं का. कधीच म्हणजे आपल्याला असं म्हणजे काही नुकसान होणार नाही, काय नाही का. आता तो नॅचरल असतो. आणि हे सगळे जे काही मी याच्यामध्ये ॲड केलंय ना ते तर आपण नॉर्मली तेल वगैरे बनवतात ना त्याच्यामध्ये पण टाकतात आणि त्याचे काहीच आपल्याला नुकसान होत नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण लावून घ्यायचंय. तर चला मी पटकन आता लावून घेतेय आणि नंतर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचं आहे. तर मी त्याला अर्धाच तास ठेवणार आहे. अर्धा तासानंतर मी त्याला धुवून घेणार आहे. तर चला आता तोपर्यंत मी माझे दुसरे कामं करून घेते. अर्ध्या तासानंतर आपण परत भेटूया. तर अर्धा तास मी ठेवले आणि त्याच्यानंतर लगेच वॉश करून घेतलंय. तर माझी केसांची लेंथ तर तुम्ही बघू शकताय किती आहे. आणि असंच मी डेली एका हप्त्यातून करते बघा, आणि खूप छान त्याचे फायदे भेटतात. आणि आता पण हा हेअर मास्क मी लावलाय ना तर एवढे स्मूथ होतात ना केस, खूप छान रफ राहत नाही. एवढा आहेत की आपण जो हेअर मास्क बनवतो ना त्याचे ना म्हणजे थोडे छोटे छोटे तुकडे ना आपल्या केसामध्ये राहून जातात, पण नंतर जेव्हा आपण विंचरतोय ना तेव्हा पूर्ण निघून जाते. तर आता सध्या तरी ते खूप जास्त ओले आहेत म्हणून विंचरले नाहीये, तर नंतर तर तुम्हाला दिसतातच. माझे नेहमी ब्लॉगमध्ये तुम्ही माझे केस बघतात. आता माझ्याकडे पण एवढं टाइम नाही की जेव्हा ते वाळणार तेव्हा मी तुम्हाला दाखवेल म्हणून. तर म्हणजे खूपच सोप्या पद्धतीने मी हा हेअर मास्क बनवते आणि हप्त्यातून एकदा तरी लावतेय. खरंच खूप छान त्याचे फायदे आपल्याला भेटतात, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, नक्कीच मी काहीतरी नवीन घेऊन येईल. तर चला बाय.